श्रावणाच्या सरी कोसळत होत्या. शेतीची कामे करायला बळीराजा नव्याने तयारी करत होता. राजगडाला सह्याद्रीच्या राक्षसी पावसाचा आणि भन्नाट वाऱ्याचा अभिषेक सुरू झाला होता. गेली 4 वर्ष शाहिस्तेखानाने स्वराज्याला हैराण करून टाकले होते, परेशान करून टाकले होते. त्यातूनच स्वराज्य आत्ताच कुठे सावरले होते. पण आपला राजा सर्व काही ठीक करतील यावर जनतेचा पूर्ण विश्वास होता. सर्व काही निवांत होते. निसर्गाने कृपा केली होती. पाऊस साथ देत होता. पण राजगडाच्या पद्मावती मंदिरात राजे अस्वस्थपणे येरझारा घालत होते. स्वराज्य शांत असले तरी राजांच्या मनाला शांतता नव्हती. स्वराज्य उभे राहत होते नाही, ते धावते करायचे होते. स्वराज्याला मलमपट्टी करायची होती. अनेक उद्ध्वस्त संसार नव्याने मांडायचे होते. पण कसे करणार सर्व? राजांच्या भव्य कपाळावरचे दुभोटी गंध चिंतेमुळे ग्रासले होते. राजांची नजर राजगडापासून 150 कोस दूर असलेल्या औरंग्याच्या सुरतेवर रोखली होती. पण लगेच आज ठरले आणि उद्या निघाले असे करून चालणार नव्हते. कामगिरी फत्ते करण्याआधी तिथली खडानखडा माहिती हवी होती. अनेक ठिकाणी मोगलांची ठाणी होती, खडी सेना उभी होती आणि स्वराज्यातले काही घरभेदीही होते. आणि मुख्य म्हणजे ती सुरत काही ऐऱ्यागैऱ्याची नव्हती, साक्षात ती औरंग्याची होती. तेवढ्यात मंदिराचे पुजारी राजांसमोर आरतीचे ताट घेऊन आले. राजांची नजर त्या पुजाऱ्याच्या चेहऱ्यावर लागली होती. तो नेहमीचा पुजारी वाटत असला तरी तो नेहमीचा पुजारी नव्हता. त्या माणसाने अगदी त्या पुजाऱ्याचा वेश हुबेहूब उठवला होता. दोघांची नजरानजर झाली. राजांच्या कपाळावरचे दुभोटी गंध शिवाच्या तिसऱ्या डोळ्यासारखे अगदी स्थिर झाले. चिंता जाऊन चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली आणि राजे बोलते झाले, "वा बहिर्जी वा!" आणि राजांनी बहिर्जींना आपला मनसुबा सांगितला.
मंदिराबाहेरच्या सैनिकांना वाटत होते, राजे नेहमीच्या पुजाऱ्याशी बोलत असावे. किंबहुना त्यांच्या लेखी बहिर्जी नाईक नावाची कोणतीही व्यक्ती अस्तित्वात नव्हती. थोड्या वेळाने राजे निवांत होऊन दर्शन करून मंदिरातून निघाले आणि बहिर्जी नाईक पाली दरवाजातून पाली गावात उतरून आले. ते फकीराच्या वेशात एका घरासमोर उभे राहून भिक्षा मागितली आणि एका तिथल्या मशिदीत माथा टेकला. गावाजवळच्या जंगलात रवाना झाले. काही वेळाने तो भिक्षा देणारा आणि मशिदीच्या समोर असणारा भिकारी येऊन बहिर्जींना भेटले. बहिर्जींनी आपल्या साथीदारांना राजांचा मनसुबा सांगितला आणि त्यांनी त्या जंगलात सांकेतिक भाषेत आवाज दिले. हे ऐकून त्यांना त्याच सांकेतिक भाषेत उत्तर आले. काही वेळातच अजून काही साक्षीदार येऊन त्यांना भेटले. थोडा वेळ त्या सर्वात काही बोलणं झाले आणि सर्व वेगवेगळ्या वाटांनी औरंगजेबाच्या सुरतेला रवाना झाले. कामगिरी तशी सोपी नव्हती. स्वतः राजे जातीने कामगिरी पार पाडत होते. कुठेही कसूर झालेली चालणार नव्हती. एक वेळ सुरतेचा खजिना नाही आला तरी चालेल, पण लाखांचा पोशिंदा स्वराज्याचे धनी सुखरूप आणायचे होते. त्याच विचारात बहिर्जींचा घोडा सुरतेच्या दिशेने उधळला. राजगड आणि राजे आता अगदी निवांत झाले होते. पावसाने जोर धरला होता. बहिर्जी आणि त्यांच्या साथीदारांनी सुद्धा क्रमश.